पन्हाळा तालुक्यातील पोर्लेतर्फे ठाणे इथल्या सागर चेचर यांनी आघाडीत ठरल्याप्रमाणे उपसरपंच पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर उपसरपंच पदासाठी झालेल्या निवडीत महादेव मारुती पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी मिरवणूक काढून गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करून विजयी जल्लोष केला. पन्हाळा तालुक्यातील पोर्लेतर्फे ठाणे ग्रामपंचायतीच्या 3 वर्षापूर्वी झालेल्या निवडणुकीत मसाईदेवी महाविकास आघाडीनं तब्बल 13 सदस्य निवडून आणत ग्रामपंचायतीत सत्तांतर घडवलं होतं. सरपंच पद महिलांसाठी आरक्षित असून उपसरपंच पद खुलं असल्यानं विजयी सदस्यांना उपसरपंच पदाची समान संधी देण्याचं ठरलंय. त्याप्रमाणे सागर चेचर यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यामुळं महादेव पाटील यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच वनिता भोपळे यांच्या उपस्थितीत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी शहाजी शेलार यांनी काम पाहिलं. दरम्यान निवडीनंतर नूतन उपसरपंच महादेव पाटील यांनी ग्रामपंचायत प्रांगणातील छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला अभिवादन केलं. पाटील यांची गावातून सवाद्य मिरवणूक काढून निवडीचा विजय उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे माजी सभापती परशुराम खुडे, माजी उपसरपंच शहाजी खुडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष अंगद शेवाळे, यशवंत बँकेचे संचालक युवराज कांबळे, संभाजी जमदाडे, MP Chougule, Namdev Patil, Shahaji Patil, Arun Patil, Vishnu Patil, Pandurang Patil, Moreshwar व्यापारी मंडळाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.